रात्री 11 वाजता आनंदाचा शिदा वाटण्यात येणार आहे. लवकरात लवकर यावे, लवकरात लवकर यावे. फक्त लास्टचे 10च बाकी आहेत. आनंदाचा शिदा, आनंदाचा शिदा.
काय पण तो
असा नाही नाही, वडताना असा करा, एक दोन असा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज 2 दिवसावरती शेवटचा होम आलेला आहे. 10वी आपली जी होळी असते, तर प्रत्येक गावामध्ये सगळी माणसं, ग्रामस्थ मंडळी एकत्र येऊन सगळे होमाची तयारी करत असतात, लाकडं वगैरे जमा करत असतात. तर माझ्या वाडीतसुद्धा आम्ही तेच करतो आहे. तर आज रात्रीचा हा शूट आहे, सगळा रात्रीचा आपला ब्लॉग शूट होतो आहे. आणि हा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक म्हणजे आमच्या वाडीतल्या मुलांमध्ये कशा काय गमती जमती होतात, काय मजा होते ते दाखवण्याचा एक प्रयत्न करतो छोटासा. तर काय चूकभूल झाली असेल तर माफ करा आणि ही व्हिडिओ कशी होते ती बघा. तर हा पुरा ब्लॉग आहे तो आपला रात्रीचा शूट होईल आणि कसा होतो ब्लॉग बघूयात. तर बाकी सगळे उगा मंडळी बसलेत आमचे, आहेत अर्धे पुढे गेलेत, बाकीचे आहेत, तयारी चालली आमची आणि बघूया कसा ब्लॉग होतो शूट. चला. अरे अरे एक नंबर. अरे शी, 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 शी. चला, मस्तपैकी सगळी लाकडं जमा चाललेत. साई घे चल.
हॅलो हॅलो,
हा घेऊन जा, हा नको काटे.
लवकरात लवकर सर्वांनी स्टॉपला यावे. संध्यात्री 11 वाजता आनंदाचा शिदा वाटण्यात येणार आहे. लवकरात लवकर यावे, लवकरात लवकर यावे. फक्त लास्टचे 10च बाकी आहेत. आनंदाचा शिदा, आनंदाचा शिदा.
आता आता देवे आल्यासारखं वाटत.
सुटतोय?
लात मार,
लात मारून नाही होणार.
लात मार. बास सुटली.
बस ढकलून ठेव त्याला, पुढच्या वर्षी उपयोगीला.
बास.
मस्त. बघा सगळा लाकडं आम्ही जी जमा केलेत त्यांना घ्यायला आता गाडी आली मोठी. आता ह्याच्यात टाकून आम्ही लाकडं सगळी घेऊन जाणार होळीच्या जवळ, या ट्रकमध्ये टाकून. फिरव फिरव, फिरतोय ना.
पहिला लाकूड झालाय मस्त टाकून, हा बघा अजून बाकीचे वरती आहेत सगळे.
एक एक जोर करा, असा नाही रे, एक एक जोर मारा.
काठी बिटी असेल तिथे घे ना. तोडले नाही का? तोडले का पण तो?
असा नाही, नाही, वडताना असा करा, एक दोन असा.
कोयती आहे ते एक लाकूड काढून दे, लागेल नाही तर असं येणार नाही.
कोंबाडी आहे तिथे टेकलेली.
थांब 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 जरा.
ए, मी तुम्हाला हलवून देतो, तुम्ही वडा.
कोयती उडाय.
ए विशाल, साधा
तुझ्याकडे होती.
थांबा, मी फक्त हलवतो, तुम्ही वडा.
पलटी नाही मारायचं विशाल.
काय पलटी नाही मारायचा?
नाही म्हणजे पलटी नको होऊन देऊ.
हा, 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 हा.
हे सगळ्यांचा जोर लागला ती.
ये, हा.
उचलतो एक साईडने.
नाही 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 नाही, खाली बोंडले त्याला, ये.
तोंडा
घे, घे, चल.
हा, एक जोर.
आला आला.
उदे, उदे, आला.
पलटी करू काय?
पलटी करतो.
नाही, नाही, आता
थांबा, थांबा, थांबा. जवळ जा, जवळ घ्या, जवळ.
सरळ नको, सरळ नको.
सरळ वळ, म्हणजे त्या तोंड इकडे बाहेर घेऊ.
ऐक ऐक, हा थोडासा तिकडे ओढूया आणि तिथं रशी बांधून त्याला इकडे ओढू.
तो तिकडनं उचलून येईल प्रशांत.
ए,
बॅटरी बॅटरी बॅटरी.
एक
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
हा चला घ्या.
इथे, इथे, हात लाव.
जाऊ दे.
हात लाव.
पाय बघा तिथं.
हात लाव.
चल जाऊ दे.
एक जोर जोर लगा के.
हा, घे घे खाली घे.
उचल उचल, खाली गेला.
नाही, हा पाटणावर उचल.
हा जायला पाहिजे.
नाही, जाईल वर. ए, उचल पाटणा उचल. पाटणा उचल.
ए, मागे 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 मागे.
जाऊ दे, ढकल ढकल.
थांब, तसं नाही जाणार. खाली घे नाग्या, खाली घे.
खाली घे आता.
खाली.
घे खाली.
ढकला, ढकला.
नाही, गुंड आहे तिथं.
हा, जाऊ दे.
ती गुंड होती.
नाग्या, घे खाली अजून.
इथे इथे उचला, इथे उचला.
हे पण तो गुंज राहू दे बाहेर.
नाही नाही, जाऊ दे थोडा पुढं.
हात उचल, हात उचल.
जाऊ दे थोडा. जाऊ दे.
बस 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 बस.
चल, इथं आता गोट्या उभा राहणार ह्या टोकावर.
तो काढलेला.
हे गेला का पुढे गेला?
शिमग्याचा आला गो, शिमग्याचा.
मंडळी बाकी सगळी लाकडं आम्ही घेऊन आलोय आता. मस्त आता डंप करतोय खाली. नागेश भाऊ, रात्रीचे 12 साडेबारा झालेत आता. आणि आता फायनली म्हणजे ट्रकमधून भरून आणलेत आम्ही. आता इथे होळी आहे आमची, इथे बघा, इथे होळी आहे, ही बघा दिसत असेल. तर आता इथे डंप करू आणि त्याच्यानंतर मग ब्लॉग एंड होईल आपला. तर बघूयात आता डंप कसे करतोय. पुढे होतोय.
ए, थांबे. ए, ऐका.
ही लाकडाचं लाकडं सुकी ती देतो हातात.
ए, थम्सअप कोण पिणार आहे काय?
नाही तिचा.
गाडी कुठे नेऊ पण इथून?
नाग्या, अरे सुकी साप आहेत ना, ती देतो एकदा हातात, नाही तर साप नीट तुझं तू. अरे फुकट आहे तो.
अरे विकास दा, तो मोठा लाकूड आहे ना, तो सगळ्यांना हळूहळू घेऊन
अरे होऊ दे, डंपच करू दे हळूहळू, आपण नंतर उचलू. ए नाग्या, जराशी पुढं घेऊन घे, जराशी मागं त्या ह्याच्यावर आहे. हा टायर
चला मंडळी, फायनली आपली लाकडं सगळी डंप होतात. बाजूला वळ.
अडकला. ए विशाल, ए थांब, ए थांब, थांब, थांब,
थांब, जराशी मागं घे.
अरे लाकडं एवढी
तोंड उचलायचं आणि फक्त जरासा तिकडे करायचा बस.
ए नाही ते विशाल, हा तो तिकडे नेऊया.
ए नाही, हा ह्याला तिकडे कर अशी आणि ह्याला खालनं वड.
हा बुंदा तो तिकडे नेऊया. ए अरे हा बुंदा तिकडे नेऊया ना विशाल, त्या साईडला नेऊया बुंदा.
त्याला खालच्याला खालच्याला वड इकडे बाहेर.
पलटी मार, पलटी मार.
विशालचं पाय पाय विशाल.
शांत आहे विशाल.
ऐक ना, कशाला एवढा जीव काढताय?
दादा तू नको ही करू, दादा तू हा उचलून घे.
विकास जा, तू तू लाकूड उचल खालचा.
लाकूड उचलून.
ते जा विशाल साईडला.
थांब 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 थांब. ए विकी उठ, विकी उठ.